मराठा आरक्षणाचा कायदा मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या सरकारनं केलेला आहे आणि सलग तिसऱ्यांदा आपण बघतोय की तिसऱ्या सरकारनं पुन्हा एकदा निवडणुकीच्या वर्षामध्ये मराठ्यांना आरक्षणासाठी एक कायदा करून ती आशा जी आहे ती दाखवलेली आहे. याच्या आधी दोन कायद्यांचं काय झालेलं आहे आपल्याला माहिती आहे. आता तिसऱ्या कायद्याचं नेमकं काय होणार हा प्रश्न आहे. या संदर्भात बोलण्यासाठी माझ्यासोबत आहेत संभाजी ब्रिगेडचे नेते आणि प्रवीण गायकवाड. तुम्ही वारंवार खरं तर मराठा आरक्षणाबद्दल आपली भूमिका मांडलेली आहे, पण शेवटी शिंदे सरकारनं एक कायदा केलेला आहे आणि त्याद्वारे 10% आरक्षणाची तरतूद जी आहे ती केलेली आहे. आता याच्यामुळे नेमकं काय होणार आहे? म्हणजे खरोखर मराठ्यांना लाभ होणार आहेत की त्यांचे लाभ कमी होणार आहेत? आरक्षण दिलेलं आहे की काढून घेतलेलं आहे?
नाही, आंदोलनकर्त्यांची जी मागणी होती ती सरसकट मराठा समाजाला OBC मध्ये समावेश करावी किंवा सगळे सोयरे म्हणजे मराठा आणि कुणबी एकच आहे असं धरून मराठा समाजाच्या लोकांना कुणबी म्हणून आरक्षण मिळावं, ही आंदोलनकर्त्यांची आजपर्यंतची 4-5 महिन्याची मागणी होती. ही मागणी नवीन आहे का? तर 1 जून 2004ला खत्री आयोगाने 83वी जात कुणबीमध्ये मराठा कुणबी कुणबी मराठाचा समावेश केला आणि त्यातनं एक अर्थ स्पष्ट झाला, मराठा कुणबी कुणबी मराठा म्हणजे मराठा आणि कुणबी एकच आहे. आणि तशा प्रकारचं सबमिशन आपण खत्री आयोगाकडे केलं होतं, परंतु खत्री आयोगाने सरसकट मराठा समाजाला समावेश करण्यास विरोध केला. त्याची काही कारणंही त्यांनी दिली. त्यानंतर बापट कमिशन आलं. बापट कमिशननी तर मराठा समाजाचा मागासलेपणा मान्य केला नाही. नंतर ज्या ज्या समित्या आल्या, त्याच्यानंतर नारायण राणे समिती आली, त्यांनी मागासपणे सिद्ध केला, परंतु 50% मर्यादा ओलांडत असल्यामुळं आणि मराठा समाजाचा मागासलेपणा जो डाटा देण्यात आला होता, क्वांटिफाईड डाटा, तो अमान्य करण्यात आला आणि नारायण राणे समितीचं आरक्षण जे ESBC educational social backward class म्हणून दिलं होतं ते रद्द झालं. परंतु दुर्दैवाने त्या ESBCच्या अंतर्गत काही लोकांना सरकारी नोकऱ्या लागल्या होत्या, ते लटकत राहिले, त्यांना आजही न्याय मिळाला नाही. नंतर देवेंद्र फडणवीसांचं सरकार आलं, ते मारुती गायकवाड समिती होती, ती OBCचे अधिकृत होतं, म्हणजे ते न्यायमूर्ती होते, त्यांनीही 1063 पानाचा अहवाल दिला आणि SEBC हा अहवाल दिला त्यांनी आणि महाराष्ट्र सरकारने मराठा समाजाचा मागासलेपणा सिद्ध केला. आता एकदा OBC आयोगाची शिफारस येते तर त्यावेळेस त्यांचं पहिलं काम आहे सरकारचं की आहे त्या OBC मध्ये समावेश केला पाहिजे, परंतु तसं न होता 50%च्या वर दिलं जातं, 50%च्या वर 16% दिलं जातं, नंतर परत ते रिवाईज झालं, हायकोर्टामध्ये 12-13% झालं, नंतर सुप्रीम कोर्टात रद्द झालं. आणि सुप्रीम कोर्टाने जी नोंद घेतलेली महत्वाची की त्यांचं म्हणणं आहे की मराठा समाजाला पुरेसं प्रतिनिधित्व आहे, आणि दुसरी गोष्ट, पहिलं जे कमिशन होतं कालेलकर आयोग 1955चा आणि BP मंडल आयोग 1980चा, या दोन मध्ये मराठा समाज मागासलेल्या जातीमध्ये नव्हता.
का कालेलकर, हां.
तर त्याची कारणं काय आहेत? आणि जर त्यावेळेस नव्हता तर एक देश आपला प्रगतीकडे चाललेला आहे आणि अशा वेळेस एखादा पुढारलेला समाज मागासलेला होतो, हे सुप्रीम कोर्टाने लक्षात आणून दिलं, ते रद्द केलं. सुप्रीम कोर्टाने अपेक्षा काय केलेली आहे की सगळ्यात पहिली गोष्ट, सगळ्याच जाती समूहांना जर न्याय पाहिजे असेल तर जातीय जनगणनेची गरज आहे. आणि जातीय जनगणना झाल्यानंतर ज्या जातींवर अन्याय झालाय त्यांच्या बाबतीत न्याय घेण्याची भूमिका सरकारला घेता येऊ शकते. आत्ता जे 10% आरक्षण मिळालेलं आहे, जे एकनाथ शिंदे सरकारने दिलेलं आहे, त्याच्यात दोन समस्या आहेत ज्या पूर्वीच्याच आहेत. एक तर 50%च्या वर जात आहे.
बरोबर.
आता तर पूर्वी ज्यावेळेस ACBC दिलं होतं देवेंद्र फडणवीस सरकारने, त्यावेळेस EWS आरक्षण नव्हतं.
हो, आता EWS पण आहे.
2019ला EWS आरक्षण आलं. पूर्वीचं 52% होतं, आता 62% होतं, आता ते 72% झालं. ज्या वेळेस हायकोर्टात ते चॅलेंज केलं जाईल तर 50%च्या मर्यादेचा सुप्रीम कोर्टाचा नियम ओलांडला, ही मुख्य समस्या आहेच. पण सुप्रीम कोर्ट हा प्रश्न विचारल की मराठा समाजाला कुठल्याच प्रकारचं आरक्षण मिळत नाही का, तर सरकारला सांगावं लागेल की EWS मध्ये इकॉनॉमिकल वीकर सेक्शन म्हणजे आर्थिक दुर्बल घटक म्हणून मराठा समाजाला आरक्षण मिळतंय.
बरोबर.
मग किती टक्के लाभ झालाय, तर नोकरीमध्ये 8.5% आणि शिक्षणामध्ये 7.5%.
बरोबर, ते सगळे आकडेवारी येईल त्याच्यावर.
हे ज्या वेळेस सांगितलं जाईल त्यावेळेस EWS हे केंद्र सरकारने दिलेलं आहे आणि केंद्रापासून राज्यापर्यंत सगळ्या लोकांना त्याचा लाभ मिळतो, म्हणजे केंद्रीय सर्व्हिसमध्ये आणि राज्य सर्व्हिसमध्ये.
बरोबर.
हे जे आरक्षण हे राज्यापुरतं आहे आणि मुळातच अशा प्रकारचं 10% आरक्षण देण्याचा अधिकार राज्य सरकारला नाही. हे हरियाणामध्येही घडलेलं आहे, गुजरातमध्येही घडलेलं आहे, राजस्थानमध्येही घडलेलं आहे, अनेक वेळा घडलेलं आहे.
बरोबर. नाही, पण मुळामध्ये आत्ता जे आंदोलन चालू होतं त्याच्यातला प्रमुख प्रश्न जो आहे तो कुणबी प्रमाणपत्रांच्या नोंदीचा होता. मग आपण बघितलं की नवी मुंबईच्या त्या मार्केटमध्ये आंदोलन करते आणि मुख्यमंत्र्यांनी एकत्रितपणे गुलाल पण विधळला आणि आरक्षणाच्या लढाईचा विजय झालेला आहे असं तेव्हा जाहीर केलं गेलं.
हो,
असं वाटत होतं की बहुधा याच पद्धतीने आता आरक्षण देण्याचा सरकारचा विचार आहे, पण मग नंतर कायदा करून हे 10% आरक्षण सुद्धा दिलं गेलेलं आहे आणि पूर्वीच्या त्या ज्या मागण्या होत्या सगळे सोयऱ्यांच्या बद्दल त्याच्याबद्दल अजूनही क्लॅरिटी आलेली नाहीये. तर हे सगळं काय चालू आहे? ओबीसींना पण थोडंसं संतुलित करण्याचा प्रयत्न चालू आहे का? आणि सगळ्यांचाच बॅलन्स या सगळ्या ह्याच्यातून साधला जातोय?
नक्कीच. कारण काय आहे की ओबीसींना जे आरक्षण मिळतंय ना, त्यांची अपेक्षा अशी आहे की 3743 जाती आहेत मूळ मंडल कमिशनमध्ये, म्हणजे जवळपास 52 ते 54% मान्यता येतात.
50% मर्यादा असल्यामुळं 27% देश स्तरावर आहे आणि महाराष्ट्रामध्ये 19% ओबीसी आहेत, बाकी NT VJNT अ ब क ड असल्यामुळे ते 11% कमी होतं.
हम्म. हम्म.
म्हणजे आहे त्या ओबीसींना कमी आरक्षण मिळतं असं त्यांचं सुरुवातीपासूनच होर आहे. त्यात मराठा समाजाचा कुणबी म्हणून सरसकट समावेश करायचं म्हटलं तर आपण एकीकडे 3 कोटी लोक म्हणतो, 32% समाज म्हणतो, तर ते अनबॅलन्स होईल आणि सरकारला बॅलन्स करायचंय, सरकारना सगळ्यांचं समाधान करायचंय.
हम्म.
म्हणून शुक्रे आयोगाचा अहवाल स्वीकार करून 10% मराठा समाजाला स्वतंत्र आरक्षण दिलं. एक जात म्हणून आरक्षण देता येत नाही, एक तर वर्गावर असावं लागेल किंवा आर्थिक दुर्बल आता
देता येत नाही. बरोबर. त्यामुळे त्या कायद्याच्या नावामध्ये सुद्धा कुठं मराठा हा शब्द नाहीये. त्यांनी फक्त ते सोशली, इकॉनॉमिकली आणि एज्युकेशनली बॅकवर्ड असं मागच्या वेळेप्रमाणेच केलेलं आहे.
केलेलं आहे.
पण घटनेमध्ये तर SC, ST आणि OBC हे तीनच प्रवर्ग आहेत की ज्यांना आरक्षण देता येऊ शकतं.
बरोबर.
मग आता पुन्हा एकदा एकतर म्हणजे टक्केवारीचा पण प्रश्न आहे की 28% पॉप्युलेशन त्याच्यामध्ये सांगितलेली आहे मराठा समाजाची आणि 10% आरक्षण.
बरोबर बरोबर.
याच्या आधी 16% दिलं गेलेलं होतं. तर हे जे निकष आहेत ते कोर्टामध्ये परत कसे टिकणार आहेत?
नाही नाही, टिकतच नाही. कोर्टाचं म्हणणं जे मी तुम्हाला सांगितलं की जातीय जनगणनेची गरज आहे आणि ती मागणी झालेली आहे.
हम्म.
आता बिहारमध्ये जातीय जनगणना झालेली आहे. मूळ मुद्दा जो सुटतोय आपला तो हा आहे की सरकारने एक अधिसूचना काढली होती सरसकटसाठी आणि सरसकट मराठा कुणबी एक असल्याचं म्हणा, पण त्याच्यामध्ये पण त्यांनी जे काही गोष्टी घातलेल्या आहेत की पितृसत्ताक पद्धतीप्रमाणे पॅरेंटल रिलेशन म्हणजे खापर पंजोबा, पंजोबा, आईकडचे नातेवाईक नाही.
बरोबर. हो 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 हो.
आणि जी मागणी आंदोलनकर्त्यांची आहे की आई जर मराठा असेल, वडील मराठा असेल आणि कुणबी मराठा विवाह झाला असेल तर त्याला कुणबीशी नातं झाल्यामुळं त्या मराठा व्यक्तीला सुद्धा त्याचा लाभ मिळाला पाहिजे. मग त्या एका व्यक्तीला मिळाला मराठा कुणबी नातेवाईक केलेल्या, त्याच्या परत जवळच्या नातेवाईकांना मिळालं पाहिजे, असं करत एक युक्तिवाद केला जातो.
बरोबर.
परंतु नेमकी समस्या काय आहे की कुणबी ही मागासलेली जात म्हणून ओबीसी मध्ये आहे आणि मराठा ही खुल्या वर्गातली जात आहे. दोघांचंही स्टेटस वेगळं आहे आणि जोपर्यंत मराठा समाजाचं स्टेटस मागासलेलं होत नाही तोपर्यंत कुणबी आणि मराठा एक येत नाही. म्हणजे जसं माळी समाजामध्ये नवरा बायको दोघंही माळी समाजाचे झाल्यामुळं त्यांच्या सगळ्या सोयऱ्यांना सगळ्यांनाच लाभ मिळतो, धनगर समाजातल्या सुद्धा सगळ्यांना मिळतो.
हम्म. बरोबर.
मराठा कुणबीला एक दाखवण्यामधली समस्या ही आहे की मराठा समाजाचं मागासलेपणा सिद्ध होत नाही आणि ती मुख्य समस्या आहे सगळ्या सोयऱ्यामध्ये येते की ते दोन्हीही वेगवेगळ्या कॅटेगरीज येत आहेत, ओपन आणि रिझर्व्ड कॅटेगरीमध्ये, त्यामुळे सगळ्या सोयरेचं लाभ मिळण्याची शक्यता नाहीये आणि त्याला आता जवळपास 6 लाख लोकांनी आक्षेप नोंदवलेले आहेत.
हम्म. बरं. पण त्या हो. त्या प्रमाणपत्राबद्दल पण एक दावा केला गेलेला होता की 54 लाख प्रमाणपत्र नोंदी ज्या आहेत त्या सापडलेल्या आहेत. मग आता मराठा समाजाला असे 3 ऑप्शन खुले झालेले आहेत का की ज्यांना प्रमाणपत्र घ्यायची आहेत किंवा ज्यांना मिळू शकतायत त्यांनी ती घ्या आणि ओबीसी आरक्षण मिळवा, ज्यांना या कॅटेगरीमध्ये जे क्रिमी लेअरच्या खाली आहेत त्यांना 10% आरक्षण आणि <laughs> केंद्रातल्या ज्या EWSच्या नोकऱ्या आहेत समजा, कारण हा राज्य सरकारचा कायदा आहे, तर तिथं ते मिळेल का?
बरोबर.
असे 3 ऑप्शन दिले गेलेले आहेत का? म्हणजे
नाही, मराठा समाज तसं नशीबवान आहे. 1967 पूर्वीचा पुरावा जर सापडला कुणालाही तर त्याला लाभ मिळतो.
तर तो
आता हे 54 लाख, काही 57 लाख असे आकडे येत आहेत, परंतु जर आपण प्रामुख्याने महाराष्ट्राचा अभ्यास केला तर खानदेशमध्ये 80% नोंदणीपूर्वीपासूनच कुणबी सापडतात, विदर्भामध्ये 90% सापडतात. मराठा कुणबी कुणबी मराठाचा कायदा झाल्यानंतर पश्चिम महाराष्ट्रामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये सापडायला लागली आणि कोकणात एक कुणबी नावाची जात आहेच अस्तित्वात. त्याच्यामुळे 54 लाख जे आहेत दिसतात ते पूर्वीच्याच आहेत. नव्याने जे काही शिंदे समिती नेमली होती त्यांनी जो काय अभ्यास केला त्यात साधारणपणे 28,000 नवीन नोंदी मराठवाड्यात सापडलेल्या दिसतात. तर कुणबीचा लाभ नक्की मिळतो आणि तो 1 जून 2004चा जो काही निर्णय आहे मराठा कुणबी कुणबी मराठाचा तो मिळतोच आहे.
पण या तीनही ऑप्शन बद्दल असं ठोस काही सरकारनं केल्याचं दिसत नाही. म्हणजे आता प्रमाणपत्रांचा विषय आहे तर तिथं सुद्धा सगळे सोयऱ्याच्या पुढं गेलेलं नाहीये प्रकरण. इथं सुद्धा म्हणजे 10% आरक्षण दिलंय पण ते कोर्टात किती टिकेल ह्याच्याबद्दल साशंकता आहे. EWS लोकांना समजावून सांगू शकलं नाही, कदाचित त्याच्यामध्ये कमी पडलं सगळी व्यवस्था. तर अशा परिस्थितीमध्ये आता परत निवडणुका पण आहेत 6 महिन्यामध्ये, तर या आरक्षणाचं भवितव्य तुम्हाला निवडणुकीच्या दृष्टीने काय दिसतंय?
निवडणुकीच्या दृष्टीने मराठा समाजाला आहे त्या महायुतीचा पाठिंबा मिळावा, महायुतीला पाठिंबा मिळावा, त्यांना खुश करावं हे राजकारण दिसतंय. आपण जसं म्हणताय की 3 पर्याय खुले केलेले तर त्यामुळं कन्फ्यूज आहे. म्हणजे आता जून जुलैमध्ये ज्यावेळेस खरंच मुलांना ऍडमिशन घ्यायला जायचंय त्यावेळेस त्यांनी SEBCच्या आरक्षणाची मागणी करायची का OBC कुणबीची करायची का EWS ची करायची.
प्रमाणपत्राची करायची
मुळात EWSचं आरक्षण मिळाल्यानंतर खऱ्या अर्थाने माझ्या दृष्टीने मराठा आरक्षण म्हणजेच EWSचं आरक्षण आहे. परंतु समाजातल्या मोठ्या वर्गाने आरक्षणाचं आंदोलन उभं केल्यामुळं त्यांचं समाधान करण्यासाठी सध्या सरकारने निर्णय घेतला, पण तो हायकोर्टात सुप्रीम कोर्टात टिकणार नाही.
मला तर म्हणजे आठवत नाहीये की एखाद्या समाजाच्या आरक्षणासाठी असे तिसऱ्यांदा 3-3 कायदे करण्याची वेळ याच्या आधी कधी आलेली आहे का? पण महाराष्ट्रात ते होताना दिसतंय. आता या सगळ्याचं राजकीय तुम्हाला काय नेमकं दिसतंय की याचा खरोखर लाभ होईल? कारण हे शेवटी राजकीय लाभासाठीच केल्याचं दिसतंय.
नाही, मला जी स्पष्ट भूमिका सांगायचं जर म्हटलं तर हे आंदोलन जसं सुरू झालं, कारण आंदोलनकर्त्यांवर पोलिसांनी प्रचंड हे केली, कारवाई केली, त्याच्यात प्रचंड लोकांना मारहाण झाली, म्हणजे पोलिसांनी ती कारवाई केली आणि तिथून पुढे त्या आंदोलनाने उचल खाल्ली. मला हे दिसतंय की हे आंदोलन सुरू झाल्यानंतर त्याची व्याप्ती वाढत असताना नागपूरला OBC महासंघाचं आधी तिथं आंदोलन सुरू होतं, धरणे उपोषण होतं आणि तिथं जाऊन प्रथम म्हणजे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी पहिलं वक्तव्य केलं की ओबीसी आणि ST हे बीजेपीचा DNA हे म्हणण्यामागचं कारण काय आहे?
हो,
आणि दुसरं त्यांनी असं वक्तव्य केलं की ओबीसीच्या आरक्षणाला धक्का लावून देणार नाही. आणि दुसरीकडे आंदोलन करते काय म्हणतायत की आम्हाला ओबीसीतच जायचंय.
ओबीसी मध्येच जायचंय.
तर ही जी
म्हणजे कालच्या कायद्याबद्दल सुद्धा ओबीसी लीडर्सच्या प्रतिक्रिया ज्या आहेत त्या एकदम नॉर्मल आहेत, कारण त्यांना माहिती आहे की हे अशा पद्धतीचं आरक्षण कदाचित टिकत नाहीये आणि स्वतंत्र प्रवर्ग केले की ती ती लढाई फक्त मराठा समाजालाच लढावी लागते.
हा हा हो हो
म्हणजे ते टिकतंय नाही टिकतंय ह्याचं सगळं टेन्शन फक्त त्याच समाज.
बरोबर बरोबर. नाही नाही, सगळेच राज्यकर्ते असं म्हणतात की 50% पेक्षा वेगळं आरक्षण द्या, पण ते कायद्याच्या कसोटीवर टिकत नाही.
बरोबर.
ही सरळ सरळ समाजाची फसवणूक आहे.
हेच तुम्हाला या आरक्षणाचं भवितव्य दिसतंय की हे पण टिकणार नाही थोडं?
नाही नाही, हे 10% आरक्षण कुठल्याही कारणाने टिकणार नाही. कारण पहिलाच प्रश्न कोर्ट विचारेल की मराठा समाजाला कुठलं कुठलं आरक्षण मिळतं, तर कुणबी म्हणून मिळतंय ओबीसी मध्ये आणि 10% EWS जे घटनात्मक आहे, सुप्रीम कोर्टाने पास केलेले. मग दोन प्रकारचं आरक्षण मराठा समाजाला मिळत असताना वेगळं 10% SEBCचं आरक्षण देण्याचं औचित्य काय?
बरं. तर हे होते प्रवीणदादा गायकवाड आणि त्यांनी जसं सांगितलं की या सगळ्या आरक्षणामुळे एकतर कन्फ्युजनची स्थिती निर्माण झालेली आहे, 3-3 ऑप्शन्स दिले गेलेले आहेत, पण याच्यामध्ये पुन्हा तेच कदाचित होईल की हे आरक्षण कोर्टामध्ये टिकू शकणार नाहीये, कारण घटनेमध्ये ज्या तरतुदी आहेत त्याच्या अंतर्गत मात्र हे आरक्षण चौकटीमध्ये त्या बसणं हे अवघड आहे. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला, तुमच्या काही सूचना असतील तर त्या देखील आवर्जून कळवा. चॅनल सबस्क्राईब करायला देखील विसरू नका. धन्यवाद.